गुड मॉर्निंग भाऊ, दादा, तात्या, मामा, काका. आता संक्रांत आली आहे. चौदा तारखेला आपल्या महाराष्ट्रातला खूप छान असा सण आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. प्रत्येक दादाला, भाऊला, तात्याला, मामाला, काकाला, सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, गोड गोड शुभेच्छा. आणि या संक्रांतीनिमित्त आपल्या भाऊ, दादा, तात्या, मामा यांच्यासाठी स्पेशल ऑफर. ऑफर काय असणार आहे आता दीदी दाखवेल. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या चैन दिसत आहेत, दीदी चैन दाखव. ह्या ज्या चैन दिसत आहेत त्या हुबेहूब सोन्यासारख्या दिसत आहेत, सोन्यासारख्या चमकतायत, गोफ डिझाईन मध्ये आहे. आणि जे म्हणतो आपण पचास तोला, ये मा ये पचास तोला नाही, एक ग्रॅम, एक ग्रॅम. आपल्या प्रत्येक भाऊ, दादा, तात्या, मामासाठी यातली कुठलीही चैन सिलेक्ट करा आणि घेऊन जा फक्त दोन हजार रुपयामध्ये. किती रुपयामध्ये? फक्त दोन हजार रुपये. तर लवकरात लवकर यायचंय, व्हिजिट करायची एम डी वन ग्राम ज्वेलरीला आणि आपली चेन बुक करून घेऊन जायची. जर येणं पॉसिबल नसेल दादाला, ता- ता- तात्यांना, मामांना, तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे लिंकमध्ये, तिथं क्लिक करा आणि कॉन्टॅक्ट करा. आणि हा रील्स जास्तीत जास्त माझ्या भाऊ, दादा, तात्या, मामांमध्ये शेअर करा आणि आपलं पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.